तर नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी आणि सोबत सत्तो पाडेल.
बेकार वारा आहे.
भाई सत्तो आहे भाई, काय पडेल बोसकीला पडेल काय?
सकाळपासून आलो नाही, आली जवळजवळ किती 4 वाजले ना.
हा.
दिवस गेला का कुठे पारला तर खरब्या भेटल्या तर लगभग चान्स मध्ये मोठा टाकून भेटू शकते चित्ता बितारा बोयटा खरब्या भेटतील असं वाटतंय. काल तर मला भरपूर भेटलेल्या, पिशवी भरून भेटलेल्या आणि एक मोठा वडा भेटलेला दणक्या.
कडक.
आणि एक करपाली भेटले 7-8.
बघू आता. बघू आता काय पडतंय. ऑलरेडी आपल्या बोसक्या फुल प्रेशर आहे बघताय, बांधला एकदम जबरदस्त प्रेशर आहे.
प्रेशर बघ पाण्याला. मोठा उसान झाला ना आता.
पूर्ण आता उसान झालाय सगळीकडचा. तुम्हाला बघताय पाणी खाली उतरलंय, डोंगरा बिंगरांची पाणी आणि बेलपाडा गाव बघताय झाकलाय, पूर्ण झाकलाय. तुफान सुटलाय पण भाई बोलतो मी बघतोय, ट्राय मारताय, येते का boski? ट्राय बोलतो मारतय boski उकवाला, कारण फुल पाणी आणि कचरा बिचरा सगळा आलाय खाडी याचा, उसानाचा जाम कचरा आलाय. अरुण दादूस पण उतरले त्या, एक सरून दोन्ही कर दोघं उतरले.
एक तर दोघं उतरलं.
चला काम 25 आहे. लागतंय का भाई? रशी लागली ना, बस रशी लागली मग भाई एकटाच बस आहे boski उकवाला. अरुण दादूस पण उतारलाय, रशी काढला उतरला. चला बघू. चला बघताय दोन माणसा लागली boski का येणे. करंट बघताय एकदम जबरदस्त करंट टाकलाय. तिसरा माणूस लागते वाटतं, जा करण शेटपून आला, कारण कचरा लय पडलाय, अटकलाय वरती वाटतं. चला boski वाली आपली. आबा आबा तुंबलाय कोला, कोला तुंबलाय. बोईट mhavra हाय बघा, बोईट mhavra दिसतंय आधीच. कडक कडक. ओ हो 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 हो, बोईट mhavra सगळा, कारण असा जेव्हा उसान होता तो बोईट mhavra येतच.
बोयटा जाम पडली. काय फरक पडतोय?
बोईट mhavra भरपूर भरलाय बघा. चला बघू आता, पहिला कचरा काढू दे. बघ बोईटा पक्की भरली. वरती बोईट mhavra कधी भरला एक दाखव बाई. करपाली बघा आता आवरे कचऱ्यांशी mhavra निसाचा का कचरा निसाचा तेच समज नाही.
येणार थांब तू नंतर उका वय.
बघताय पाला आहे सगळा, म्हणजे कचरा काय नाही, सगळा पाला आहे.
वारा आहे ना, वारा
वाराचे मुले हवा जामूस हवा आहे बघताय. तुफान आलाय ना, तुफान direct बघताय, direct तुफान आलाय. त्या तुफानानं काय येणार आहे बघा. बोईट mhavra मस्त करपाली बिरपाली आहेत.
काल पण मस्त बोटा पडलेला.
हे बघ जबरदस्त बोईट mhavra आहे रे. काल पण पडलेला mhavra.
खावाला आहे ना एक नंबर टेस्ट लागतोय.
हा हे शेवटी याचा आहे ना फ्रेश mhavra आहे तो. अजून आपली दुसरी एक तिकडे उकवाची boski. पहिली इच्छा खाजणे मग काय निसू पाहिला सगळा. एकदा दाखवतोय किती पडलाय तो. वड बघताय.
हे बघा दोन वडांचं पीस मिळलं असे जसे भेटतात ना एक एक दोन दोन तीन तीन आहे. मी टोप म्हणजे पाणी आहे ना तला आहे, तल्याने मी जाली लावलेली आहे, जाली ती जिवंत ठेवायची. असं सासून थोर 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 कोणाला मिळाला मी विकतो जिवंत. आता हे दोन भेटलं, अजून वेगळं चार पाच आहे, सरब आहे, एक तांब आहे.
त्याच्यात दोन टाकले.
असतीच ती साधवाचं करायचं काम त्यांनी टाकला. अजून दोन कारू थांब तुम्हाला नंतर दाखवतोय कसे ते वेगळं पण ते पण दाखवेन. कोणाला जिवंत पाहिजे असतील ना बाईला फोन करा, हैराण करा त्याला.
आता दुसरी boski उको आपण. आणि इसा तुफान आलाय ना असा डेंजर, लईच खतरनाकच काम. बेकार पाऊस पडतोय बेकार. यो बालूचा पोरे आला बघ,
कशी गेलं काम 25
दाखव दाखव. हे बघ बदलून दाखवता बापून ती कसा काम 25 केलाय तो. हे बघ आपली एक boski येत आहे. प्रेशर बघा पाण्याचा प्रेशर,
direct पुढची कोणा पुढची कोणा
प्रेशर बघताय पाण्याला खूप आहे, म्हणजे आपला खोला पुढे येत नाही. आणि पाण्याचा आवाज बघताय, पाण्याचा आवाज कडक. झाडा बघा, झाडा कशी हलतात. बाबा बाबा छत्रे वारा आला,
लय बेकार पाणी आलाय.
तुफान आलाय तुफान.
हे बघा
बघू काय आला याच्यात. याच्यात जास्त नाही, जास्त तिथेच होतं. वातान mhavra फिरतय ना त्याच येतंय. चला भाईने boski उकून आपण जो mhavra आणलाय ना तो बघू आपण किती
काल पण आवरच भेटला mhavra आहे बघ बोयटा.
mhavra कडक आहे एकदम.
काल एक मोरा भेटला
यो भारी mhavra म्हणजे बोसकीचा पावसाचा उत्साहाचा mhavra बघताय,
मोरा कर बाजूला
उत्साहाचा mhavra बघा.
जिवंतच बोयटा तुला
करपाली पण आहेत त्याच्यात मस्त जबरदस्त साईजच्या.
पाली मस्त मोठी
हा मस्त साईजच्या करपाली. ती हात पायाजवळ आहे बघ.
ताजी ताजी बोयटा.
हे बघा करपाली पण परल्यान, चोरवाला वड.
हे सोरवाला वर आहे करण्या टाकला. अजून काय करा
आणि यो गोईस mhavra बघताय मस्त भरला, एकदम जबरदस्त mhavra भरलाय.
काल किती करवे भरलेल्या लय भरल्या
निसाचं काम सगळं असं निसून आणलाय आपण तिकडचे काढून बघा. बोईट mhavra जबरदस्त आहे, एक नंबर बोईट mhavra
याने मग टाकू घेतला मोठा रेकॉर्ड खरबी समजून टाकू घेतला वाटतं.
<laughs> टाकू <laughs>
सोड त्याला पाण्यात.
हे बघताय त्यांनी
जाली आहे, जालीन ठेवायचा माल.
हे बघताय मस्त सोरवाचा माल आहे. वड हा तांब आहे, चरब हे सोरवाटी. बाई कसं विकतस ते?
ते जास्ती नाही, 40 रुपयाला दोन वड. वडाची साईज मस्त आहे, खाऊ पण शकता अशी साईज आहे मीडियम.
नाही, हा मोठी साईज आहे, मोठी साईज आहे, म्हणजे घेवार की आपण पागाला घेतून खावाटी अशी साईज आहे.
काय 40ला दोन. आणि तांबा आहे, चरबा
बघताय तांबी आहे बघा, तांब आहे, सरबो पण आहेत, म्हणजे क्वालिटी mhavra आहे, सोरवाचा mhavra आहे डायरेक्ट.
खावाच्या लायकीचा mhavra आहे हा तो. एक जवान होऊ शकत अशी मीडियम साईज आहे मस्त.
खावाच्या लायकीच सगळं आरामात याच्यात दोन जेवणं होतील. मस्त mhavra आहे,
ठेवायचा या टेन्शन नाही.
जिवंत ठेवलाय बघा. बघताय बालूचा पोऱ्या mhavra एकदा निसताय.
रात्री बघ बाबा, लाजू नको.
<laughs>
बोईट कसं लागतं तव्यावर?
कडकडीत.
कसाला
खाशील तर
मरत येशील,
हा
काय मरत येशील, परत येशील का?
परत येशील, मरत नाही होता कोणी.
रच्चीवाला ये
मल्ले माय,
बालू बाय.
लवकर ये.
पक्का विचित्र पोर आहे आमच्याकडचा, आमच्या भागांचा, आमच्या होळीचा आहे, पक्का विचित्र आहे, पण कॉमेडी जाम बरं आहे.
बेकार ना.
चला तुम्हाला व्हिडिओ कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा, आवडत लाईक करा, शेअर करा.
चला बाय. असाच आम्ही उघडीवर दाखवतो ना बिग बायसेप, दाखवायला पाहिजे नको.
Bye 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 bye.
जिमला जाते हल्ली 5-6 दिवस झाले असतील.
बायची जिम सुरू झाली.
जब्बर
चला झालं.
कसा आहे का ना कडक
बोईट, ये बोईटांची जी माहिती वाटते, बोईटांची बॉडी आहे.
ओरिजिनल मसल मास.
कोंबडा बोले तू काम कसं.
चला बाय बाय.